सोलापूर जिल्ह्यामध्ये जरी पावसाचे प्रमाण कमी असले तरी उजनी धरण लाभक्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे. त्यामुळे मागील काही दिवसांमध्येच उजनी मायनसमधील प्लसमध्ये आले आहे. आता उजनीची शतकाकडे वाटचाल सुरू आहे. आज उजनीची पाणी पातळी ही 90%च्या पुढे गेली असून काही तासांमध्ये उजनी 100% भरण्याची शक्यता आहे. तर उजनीमध्ये येणाऱ्या विसर्ग हा लाखाहून अधिकचा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे उजनी धरणातून भीमा नदी पात्रामध्ये 40,000 क्युसेकचा विसर्ग सोडण्यात येत आहे. तसेच वीर धरणामधूनही भीमा नदी पात्रामध्ये 42,000 क्युसेकचा विसर्ग सुरू असल्याने भीमा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. भीमा नदी ही दुथडी भरून वाहू लागली आहे. प्रशासनाच्या वतीने नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात येत आहे. तसेच पंढरपूरमधील अनेक मंदिरेही पाण्याखाली गेलेली आहेत आणि आता येणारा विसर्ग भीमा नदीमधील वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाच्या वतीने देण्यात येत आहे.